चालू आमदाराचं व्हिजन काय मला तुम्ही सांगा ना. पिण्याचे पाणी स्कीम राखायला अजूनपर्यंत नव्हती ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून, मग कायमस्वरूपीच्या नदीहून ती कोणी महायुतीने केली ना. आता टाक्यांची कामं चालू आहेत, पाणी चालू आहे, अं, गुंजवणीचं पाणी शेतीसाठी कु- कुठून आता त्या बापूंनीच आदाबले ना चालू केलं सगळं. आता काम चालू आहे स्टँडिंगला. पाच वर्षात आम्ही बी सं- संजय जगतापाला न- गेल्या वर्षी निवडून दिलं दिलंय ना. राखायला एक- एकदा सुद्धा आलेत का बा विचारा की त्यांना.
म्हणजे गे- गेल्या
आणि ऐकून घ्या ना, हे जे विरोधक म्हणतात ना, ऐकून घ्या, हे काय त्यांच्या पक्षाची चेली चपाटी असतील काय. राखत कामं केली, आमदार फंडाची कामं केली, प्रूफ दाखवा ना, माझ्याकडे आहे ना सगळं. संजय जगतापांनी कुठली कामं केली ना, माझ्याकडे सगळं आहे, मी काढून आणले सगळं. मंत्रालयात गुंजवणी धरण कुणी अडवलंय ना, संजय जगतापांनी अडवले, विधान परिषदेत हक्कभंग आणलाय तो सुद्धा मी काढून आणलाय. हे असे पारावर बसणारे, असे ब- बडबडणारे भरपूर आहेत. त्यांनी काय केलं गुंजवणीसाठी? बाराशे कोटी खर्च करतो म्हणले होते, बारा रुपये नाही खर्च केले, पण बारा भानगडी केल्या, हे महत्वाचं आहे.
तर तुम्हाला कोण योग्य उमेदवार वाटतो की जो पुरंदरचा विकास करेल?
विजय बापू शिवतारे.
बापू शिवतारे.
बापू शिवतारे.
विजय शिवतारे.
बापू विजय बापू बापू शिवतारे हे पुरंदरला तो श्वास आहे.
बापू
शिवतारे बापू.
शिवतारे. विजय बापू शिवतारे.
बापू शिवाय पर्याय आहे का?
विजय शिवतारे. विजय शिवतारे बापू.
बापू शिवतारे.
बापू शिवतारे. शिवतारे.
शिवतारे बापू.
आता शिव शिवतारे बापू शिवाय दुसरं कोण पाहिजे? काम करणारा माणूस पाहिजे.
बापू.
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 शिवतारे बापू.
आमदार शिवतारे बापू झाले.
विजय बापू शिवतारे.
बापू शिवतारे.
शिवतारे बापू.
विजय बापू शिवतारे.
शिवतारे बापूच होईल शंभर टक्के.
विजय बापू शिवतारे.
विजय बापू शिवतारे.
शंभर टक्के शिवतारे बापू आमच्या पुरंदर.
आंघोळ्या भेटत नाही, ते बापू आल्यापासून आम्हाला रोज आंघोळ्या भेटतात. पाणी आलं आमच्या गावात.
ते संजय जगताप आमदार होते, ते काही कामं झाली का?
नाही नाही झाली, काही नाही, कुणी कामं केली. बाप्पू आल्यापासून आमची सगळी कामं झाली, देवळांची यांची सगळी कामं झाली.
हा, का अजून काय काय झालं बापूमुळं?
बापूंच्यामुळं रोड झाला, देवाळ झालं, अजून काय व्हायचे, ही फरशी बसावली, लाईटीचं काम झालं.
त्यामुळे यंदा मत कुणाला?
शिवतार्यांना देणार. माझा मुलगा येतो, तिथं माझं दर्शन घेतलं, मला रडाय आलं बापूंनी दर्शन घेतलं.
तुम्ही स्वतःला शिवतारे बापू पोरासारखं आहे?
हा, पोरासारखा माझ्या.
ह्यावेळेस मतदान पोरालाच?
पोराला.